खडकी ग्रामपंचायतीत आजी माजी कर्मचाऱ्यांचे स्नेहसंमेलन उत्साहात पार. आजी माजी कर्मचारी गट खडकी यांच्या वतीने आयोजित स्नेहसंमेलन आज दिनांक बावीस ऑक्टोबर रोजी सकाळी अकरा वाजता ग्रामपंचायत कार्यालय खडकी येथे उत्साहात पार पडले. या स्नेहसंमेलनात ग्रामपंचायतीतील सध्याचे तसेच निवृत्त कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे आयोजन ग्रामपंचायतीच्या वतीने करण्यात आले. कार्यक्रमाचे उद्घाटन सरपंच, उपसरपंच तसेच ग्रामस्थ मंडळाच्या प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत झाले. कार्यक्रमात कर्मचाऱ्यांच्या सेवा प्रवासातील आठवणींना उजाळा देण्यात आला. निवृत्त कर्मचाऱ्यांचा सत्कार फुलांचा गुच्छ आणि शाल श्रीफळ देऊन करण्यात आला. त्यानंतर ग्रामपंचायत कार्यालयातील अनुभव, आव्हाने आणि गावाच्या विकासासाठीच्या आठवणींवर मोकळ्या गप्पा रंगल्या. दीपावलीच्या पार्श्वभूमीवर आयोजित या स्नेहसंमेलनात सर्वांनी एकमेकांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा देत आनंदाचे क्षण साजरे केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पुंजाराम खांडवे यांनी केले, तर आभार प्रदर्शन रवींद्र बागुल यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनाबद्दल सर्व कर्मचाऱ्यांनी समाधान व्यक्त केले आणि भविष्यात अशा स्नेहसंमेलनाचे आयोजन नियमितपणे करावे अशी मागणीही उपस्थितांमधून करण्यात आली. दीपावलीच्या शुभेच्छा देत खडकी ग्रामपंचायतीत कर्मचाऱ्यांचा स्नेह मेळावा उत्साहात साजरा झाला. लोकशाही एटीन न्यूजसाठी विभागीय संपादक पुंजाराम खांडवी.
कारण त्यांचा उद्देशच आहे की शिवसाहेब हा एक जिल्हा परिषद शाळेचा विद्यार्थी, त्याचा अभिमान म्हणून त्यांचं वय मला वाटतं तीस बत्तीसच्या आतच आहे आणि जिल्हा परिषद शाळेचा विद्यार्थी जर समजा एवढ्या उच्च पदावर जातो तर यासाठी जिल्हा परिषद शाळा सक्षम होण्यासाठी तुम्ही गावातील आजी माजी विद्यार्थी जे गावात शाळेत आपले जीप शाळेमध्ये शिक्षण घेऊन किंवा इतर शाळेमध्ये शिक्षण घेऊन आज ते त्यांच्या स्व कष्टाच्या याच्यावर नोकरी करत आहेत आणि त्यांचे जर समजा मार्गदर्शन जर आपल्या शाळेला लाभले तर प्रत्येक जिल्हा परिषद शाळा ही चांगल्या दर्जाची होईल, असा हा त्यांचा उपक्रम संदर्भात या ठिकाणी.
मंडळी, सरपंच, सदस्य आणि या प्रसंगी आपलं काम आहे की आपल्या गावातले माजी कर्मचारी काशीनाथ खांडवे यांची कार्यशाळा आपण राबवण्यासाठी.
Serius.
असा माझा कार्यकाळ गेलेला आहे. त्याच्यानंतर आता बघा, आता रवी भाऊंनी हे जे आजी माजी कर्मचारी ग्रुप खडकी ही जी संकल्पना मांडली, या संकल्पनेच्या माध्यमातून आपल्या गावाचा नक्कीच विकास होणार आहे आणि काहीतरी नवीन क्रिएटिव्हिटी निर्माण होईल असं मला वाटतं.
ज्यावेळेस इथे आली ना या गावात, एकोणीसशे शहाऐंशी सालात इथे कोणीच शिकलेलं नव्हतं. सगळ्या अडाणी बाया होत्या, कोणी शिकलेलं नाही. मग ते एकात्मिक अपेक्षे.